नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आपण उभे आहोत पाली चावणी रोड, त्या हायवेला उभे आहे आणि त्या ठिकाणी रोडच्या कडेलाच आहेत उंबरखिंड, जी समरभूमी मानली जाते. दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट साली या ठिकाणी कारतलब खान ज्यांनी शरणागती पत्करली होती, छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या ठिकाणी उभे होते आणि वरती नेताजी पालकर ह्या यांनी मिळून त्याला इथं म्हणजे कैचीत पकडलं होतं. त्याची एवढी हालत खराब केली होती ना का त्यांनी या ठिकाणी राजांसमोर आपल्या शरणागती पत्करली होती, म्हणून ह्या भूमीला समरभूमी बोललं जातं. या ठिकाणी खूप महत्त्व आहे मोठं. दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट साली. तर आता आपण त्या ठिकाणी उभे आहे रोडला, हायवेला, आणि आतमध्ये जाणार आहोत समरभूमी पाहण्यासाठी. बघा या ठिकाणी त्याचा बोर्ड आहे रोडच्या जस्ट बाजूला, समरभूमी उंबरखिंड म्हणून. त्या रोडला उभे आहे आता आपण. आपल्याला इकडे जायचं आहे आतमध्ये आणि त्याच्यात जस्ट पहिलंच एक बॅनर लावलेला आहे, त्याच्यावरती त्याची माहिती दिलेली आहे, म्हणजे कुठल्या साली झालं होतं आणि कशा प्रकारे झालं. तर बघा या ठिकाणी लिहिलेलं आहे समरभूमी उंबरखिंड दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी कारतलब खानाचा पराभव छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. तर आता आतमध्ये आपण जाणार आहोत, ज्या ठिकाणी मेन हा सीन झाला होता तिकडे चाललो आहे आतमध्ये आपण. रोडपासून एक पाच ते दहा मिनिटावरती त्या ठिकाणी आपण पोहोचतो आता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आपले मित्र आहेत नेहमीप्रमाणे, इकडं महेश सर, इकडं संदीप, ओमकार आणि प्रतीक.
नमस्कार. हो. हाय.
तर आता आपण एक पाच मिनिटामध्ये त्या स्पॉटला पोहोचतोय.
इथून
पूर्ण मोठा रोड बनवलेला आतमध्येपर्यंत, त्यामुळे काय जास्त काही हे नाही, फक्त ह्या जागेचं महत्त्व आहे मेन म्हणजे, कारण महाराज स्वतः या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या समोर कारतलब खानाने शरणागती पत्करली होती.
त्याला सांगितलं मला गावातून सरळ
स्पेशल ड्यू क्लोज पावसाळ्यात
यार.
ते एका दुसरा आता कॅन्सल करतो.
आता तुम्ही रोड समोरून बघा, समोरच एक दोनच मिनिटं चालत आल्यानंतर ना समोर जे दिसतं ना या ठिकाणी त्याचा एक हे उभा केलेला आहे, ढा ढाल आणि तलवारीचा स्तंभ,
नाही तुम्ही इन्फॉर्मेशन देता. पण इथं तुम्ही वर वन थर्ड पाण्यात आंघोळ करायची नाही.
हे एक प्रतीक आहे. ही जी उमरखिंडची समर उंबरखिंड आहे ना, म्हणजे समरभूमी, तर त्याचं जे पात्र आहे म्हणजे नदी आहे, या नदीच्या बरोबर जस्ट त्या कोपऱ्यामध्ये ही जी नदी ही आंबा नदीचं पात्र आहे, हे तुम्ही बघू शकता, हे मोठं पात्र आहे. आणि या ठिकाणावरून आपण आलोय. हा पुढे हायवे एक दोन मिनिटावरती, त्या हायवेला आपल्याला गाडीने सोडले आणि त्या ठिकाणावरून आपण चालत आतमध्ये आलोय. हे पूर्ण नदीचं पात्र आहे. पावसामध्ये इथं पाणी वगैरे असतं भरपूर, वाहतं पाणी.
आत्ता उन्हाळ्यामुळं पाऊस पाणी इकडे कमी आहे, पूर्ण सुकलेलं आहे या ठिकाणी. जिथे जिथे खड्डे आहे त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. आणि त्याच्या जस्ट बाजूला या ठिकाणी त्याचं एक स्तंभ आहे, विजय स्तंभ बोलू शकता तुम्ही. आत्ता जो हा विजय स्तंभ आहे ना, या ठिकाणी आपण आता वरती जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत आणि त्या तो कोणी बांधला आहे त्याचं या ठिकाणी थोडंसं नाव वगैरे आणि त्याचं उद्घाटन छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या शुभहस्ते झालं होतं. त्याचबरोबर बाबासाहेब पुरंदरेही आले होते या ठिकाणी, त्यांच्या शुभहस्ते झालं होतं. वरती ढाल आणि धनुष्य बांधाचं हे आणि भगव्या झेंड्याचा हे हा विजयस्तंभ या ठिकाणी उभा केलेला आहे.
या साईडला पूर्ण माहिती आहे.
हां, इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र आहे.
हा, पहिले हे घ्या नंतर.
आपल्या राज्यात अरण्यात सागवान आदी वृक्ष आहेत, त्यांचे जे अनुकूल पडेल ते हुजूरचे परवानगीने तोडून न्यावे. याविरुद्ध जे लागेल ते परमूल विरहून खरेदी करून आणावी जावी. स्वराज्यातील आंबे, फणस आदी करून हेही लाकडे आरमाराच्या प्रयोजनासाठी, परंतु त्यास हात लावू देऊ नये. काय म्हणून की ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होतात असे नाही. रयतांनी ही झाडे लावून लेकरांसाठी बहुत काळ जतन करून वाढवली. ती झाडे तोडल्यावर त्यांच्या दुःखास पारावार काय? एकास दुःख देऊन जे कार्य करीन म्हणेल ते कार्य करणारास हित स्व स्वल्पकाळाचे बुडोनी नाहीसेच होते. किंबहुना धनियाचे पदरी प्रजा पिडण्याचा दोष पडतो. या वृक्षाच्या अभावे हानीही होते. त्याकरता ही गोष्ट सर्व थैवे होऊ न द्यावी. कदाचित एखादे जे झाड बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असेल तरी त्याचे धन्यास राजी करून घेऊन द्रव्य देऊन त्याचे संतोषे तोडून न्यावे. बलात्कार सर्व थैवे न करावा. गडावरी झाडे जी असतील ती राखावी. याविरुद्ध
मा असले
या ठिकाणी पूर्ण समरभूमीचा इतिहास लिहिलेला आहे.
असं नाही, मला काय म्हणायचं आहे, ते शिवाजी महाराजांनी तेवढी कीर्ती केली म्हणून त्यांच्या नावापुढे छत्रपती आहे.
हा या ठिकाणी महाराजांची प्रतिकृती कोरलेली आहे इकडे पूर्ण विजयस्तंभावरती. हे जे समोर दिसतं ना, पूर्ण आंबा नदीचं पात्र आहे. या ठिकाणावरून आपण आलोय आणि हा आहे विजयस्तंभ. ही तीच ही तीच जागा आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे मुठभर मावळे सैन्याच्या मदतीने तीस हजार मुघल सैन्याचा पराभव केला होता आणि याच ठिकाणी कारतलब खानाने महाराजांपुढे शरणागती पत्करली होती, म्हणून याला समरभूमी बोललं जाते आणि त्याचंच प्रतीक म्हणून हा विजयस्तंभ या ठिकाणी उभा केलेला आहे.
तर या जागेचं ते पावित्र्य आहे म्हणून इथं भरपूर पब्लिक येते पावसाळ्यामध्ये. उन्हाळ्यात कमी येतात, परंतु पावसाळ्यामध्ये खूप पब्लिक असते. या ठिकाणी नदीचं पात्रही आहे त्यामुळं. आणि पूर्ण जे आत्तापर्यंत जो इतिहास झाला या ठिकाणचा जोही तो या ठिकाणी विजयस्तंभावरती लिहिलेला आहे. कशा प्रकारे महाराजांनी कारतलब खानाला शरणागती पत्करायला लावली त्याचा इतिहास या ठिकाणी लिहिलेला आहे आणि त्याचं एक प्रतीक बनवलेलं आहे व्यवस्थित. त्याचं उद्घाटन श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या हस्ते केलेलं आहे.
चौतीस किलोमीटर आहे.
तर आपला हा व्हिडिओ आज या ठिकाणी संपलेला आहे स- उंबरखिंडचा आणि आपण एक दहा ते पंधरा मिनिटात या ठिकाणावरून निघतोय.
पावसात करतात ना लोक, वरून डुक्सनोज वरून चालू करतात, इथे येऊन एंड करतात डुक्सनोज कुरवंडेतून. पण ग्रुप पाहिजे, कारण जे जंगल आहे पुढे सगळं.